श्री स्वामी समर्थ. Swami Naam या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हिंदू संस्कृतीत सणाची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी उत्साही तितकेच अर्थपूर्णही. असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगाचा सण तो म्हणजे होळी. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची परंपरा पद्धत वेगळी पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकरांची लीला याला शिवशिमगासुद्धा म्हटले जाते. होळी सणामागील उद्देश दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश. होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुलिवंदन या सगळ्यांचे आकर्षण तर असतेच. जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवताची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होत असे. त्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही, राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागले. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केले जाते. त्यानुसार यंदा 24 मार्च रोजी होळी साजरी होईल, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन केले जाते. होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचाही नियम आहे. या दिवशी पूजनासह काही उपाय करणे देखील फायद्याचे ठरते. होळीच्या दिवशी केलेल्या उपायामुळे व्यक्तीच्या जीवनातील समस्या सुटतात. तुमच्याही कौटुंबिक जीवनात काही अडचणी असतील तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. आपण होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे याविषयी जाणून घेणार आहे, कारण होळीच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरतात. या उपायाने जीवनातील संकटे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे.
होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करा. या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण टिकून राहते. होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी. या राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एका स्वच्छ भांड्यात ठेवून घरात ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. जर राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य उपाय केले पाहिजे. त्यानुसार होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्या, त्यात तेल, थोडा गूळ घालून ही नारळाची वाटी जळत्या होळीत टाका. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. जर तुम्हाला तुमच्या घरी निगेटिव्ह एनर्जी आहे असे वाटत असेल तर होळी पेटवल्यावर आपल्या घरी थोडी होलिका अग्नी आणा आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीचे तेलाचा दिवा लावा. या उपायाने नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. घरातील सुख, समृद्धी आणि संपत्तीसाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी होलिका दहनात तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, एक बताशा आणि एक सुपारी अर्पण करावी. तसेच होळीची 11 वेळा परिक्रमा करताना सुके खोबरे होळीत नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तर हे उपाय तुम्ही होळी दिवशी करू शकता. होळीच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.